घोषणा या ठिकाणी करतो आणि मंजूर झाले त्याचा जी आर देखील या ठिकाणी आहे या योजनेला देखील या ठिकाणी मान्यता आपण देतोय आजच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या बहिणींना माझा नमस्कार खरं म्हणजे दीड हजार रुपये आपल्या खात्यात महिन्याला म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनामधून आपल्याला वर्षाला तीन सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय देखील आपल्या महायुती सरकारने घेतला मला मग सांगा माझ्या बहिणींनो आपला संसाराचा गाडा आखताना ओढातान थोडी का होईना कमी होईल की नाही कमी होईल ना थोडा हातभार लागेल ना आणि म्हणून आपल्याला मी सांगतो की हे कार्यक्रम जे होत आहे आपल्या लाडक्या बहिणींचे त्याला तुफान अशी बहिणींची गर्दी होती आहे की या माझी लाडकी बहीण योजनेसाठी पूर्ण आर्थिक वर्षाचे तेतीस हजार रुपये तुमच्यासाठी वेगळे काढून ठेवलेले आहेत आणि अन्नपूर्णा योजना गॅस साठी तरतूद आहे विरोधक म्हणाले लाडकी बहीण आणली लाडक्या भावांचं काय बोलणाऱ्यांना खरं म्हणजे लाडका सक्का भाऊही महत्वाचा नाही चुलत भाऊही महत्वाचा नाही परंतु त्यांनी बोलल्यानंतर आम्ही लाडके भाऊ पण आणले आणि या लाडक्या भावांना देखील एक प्रशिक्षण भत्ता सरकार देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी ज्या योजना आम्ही सुरू केल्या मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना युवा प्रशिक्षण योजना वयोश्री व वयो योजना ज्येष्ठांना सवलत देण्याची योजना आणि त्याचबरोबर जे शेतकरी पंपाने शेती करतात साडेसात हॉर्स पॉवरचा पंप वापरतात त्यांना देखील वीज बिल माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे आज गट महिला त्याचा आपण रिव्हॉल्व्हिंग फंड पंधराचा तीस केला सीआरपी च तीन हजार च सहा हजार केलं लेख लाडकी योजना केली त्याच्यामध्ये वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत माझ्या भगिनीला एक लाख रुपये तिच्या खात्यात जमा करणारी योजना पण आपण पन केली मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर मग कुणाला डॉक्टर व्हायचं इंजिनियर व्हायचं वकील व्हायचं कसं काय तुम्ही करणार आपला प्रपंच चालवत असताना इच्छा असून देखील हे शिक्षण देता येत नाही आणि म्हणून आपल्याला मी सांगतो सरकार किती गंभीर आहे एकदा साडेबारा वाजता मला एक बातमी कळाली टीव्ही वरून की एका मुलीने आत्महत्या केली मी विचारलं तात्काळ की त्या मुलीच्या पालकांना पन्नास टक्के जी फी भरायची होती ती भरता आली नाही ती भरण्याची त्यांची क्षमता नव्हती ताकद म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली माझ्या बहिणींनो त्याच दिवशी सरकारने निर्णय घेतला की उच्च शिक्षणासाठी या मुलीना देखील शंभर टक्के फी माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला हे आपल्या सरकारचं काम आहे आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो की फक्त भाऊबीज रक्षाबंधन साठी ओवाळणी नाही तर पूर्ण दर महिन्यात वर्षभर दिलेला हा माहेरचा आहेर आहे राएं, हे लक्षात ठेवा तुम्हाला एकच सांगतो तुमचे फॉर्म भरायचे राहिले असतील जुलै ऑगस्ट आपण आता सतरा तारखेला काही लोक का म्हणताय तुम्हाला पैसे मिळणार नाही खात्यामध्ये जाणार नाही हे फक्त सरकारने चुनावी जुमला आहे परंतु तुम्हाला एकच सांगतो हा तुमचा भाऊ या ठिकाणी तुम्हाला शब्द देतोय दोन माझे भाऊ पाठीशी आहेत उभे आणि अख्खा मंत्रिमंडळ आहे येत्या सतरा तारखेला तुमच्या खात्यात दोन हप्ते जमा होणार होणार म्हणजे होणार आणि ज्या लोकांचे फॉर्म राहिले असतील काही लोकांच्या मध्ये काही त्रुटी असतील काही कमतरता असेल त्यांनी काळजी करू नका एक कोटी चाळीस लाख माझ्या बहिणींनी फॉर्म भरले आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत आपल्याला ही मुदत वाढवून दिली आहे तुम्ही काळजी करू नका तुमचे फॉर्म शेवटपर्यंत स्वीकारले जातील आणि जुलै ऑगस्ट हे दोन हप्ते आता मिळतील आणि जे सप्टेंबर मध्ये राहतील त्यांना जुलै ऑगस्ट सप्टेंबर असे तीन महिन्याचे हप्ते आपल्या खात्यात जमा होतील त्यामुळे कुणाचं काही ऐकू नका काळजी करू नका हे देणार सरकार आहे आणि पूर्णपणे यामध्ये आपण ही व्यवस्था केलेली आहे मी प्रशासनाला धन्यवाद देतो बचत गटाच्या महिलांना देखील मी सांगू इच्छितो की तुमचं मार्केटिंग ब्रँडिंग तुम्हाला वस्तू पदार्थ बनवण्यासाठी देखील जिल्हा वाईज आम्ही प्रयत्न करतोय आणि म्हणून या महिला मै भगिनींना सक्षम कसं करायचं याचा प्रयत्न आम्ही करतोय